वाचन करावं. ज्ञानेश्वरी, गाथा, भागवत, अवांतर वाचनही असावं. जो पांडुरंगाचा भक्त म्हणून घेतो, स्वतःला वारकरी म्हणून घेतो, त्याने वाचन करावं. वारकऱ्याला गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतचं ज्ञान पाहिजे. मग ते ज्ञान येईल कशाने? ते वाचनाने येईल ना. म्हणून गीता, रामायण, महाभारत हे ग्रंथ तुमच्या माझ्या कल्याणासाठी, उद्धारासाठी झालेत. म्हणून वारकऱ्यात वाचनाला फारच महत्व आहे. एक सायन्स विद्यार्थी एका नदीच्या किनारी गेला. एक म्हातारे ग्रस्त तिथं भगवद्गीता वाचत होते आणि छान अगदी एकांतामध्ये त्यांची गीता वाचन चालू असताना तो तरुण मुलगा तिथून चालला होता. त्याने त्या म्हातारे ग्रस्तांना पाहिलं, गीता वाचत होते आणि त्या मुलाने त्या बाबांकडे पाहिलं आणि सांगितलं, बाबा काय करता? म्हणले, बाळा भगवद्गीता वाचतोय. वाचा म्हणले गीता, काय होणार नाही याने, गीताच वाचत बसा. या जगाला महासत्तेकडे जायचंय, समृद्ध करायचंय आणि तुम्ही बसा गीता वाचत. म्हाताऱ्या बाबांनी स्मित हास्य केलं, आपल्या रेशमी वस्त्रात गीता ठेवली आणि त्या मुलाकडे नीट पाहिलं आणि उठून उभा राहिले आणि त्याला विचारलं, बाळा मी गीता वाचतो, तू काय करतोस रे? त्याने सांगितलं, बाबा मी भाभा ऑटोमिक रिसर्च कंपनीमध्ये संशोधक म्हणून काम करतो. त्या म्हाताऱ्या गृहस्थांनी त्याच्याकडे हसून त्याला सांगितलं, चांगली गोष्ट आहे. तेवढ्यात चार बॉडीगार्ड त्या म्हाताऱ्या गृहस्थांच्या मागे पुढे आले. तो तरुण चाचरला. ज्या म्हाताऱ्याला मी म्हटलं बाबा तुम्ही बसा गीता वाचत, त्याच्या सिक्युरिटीला चार माणसं आहेत, म्हणजे हा आहे तरी कोण? थोडं त्यांनी उजवीकडे पाहिलं तर तेवढ्यात एक लाल दिव्याची गाडी तिथं आली. म्हातारे गृहस्थ त्या गाडीजवळ गेले. रेशमी वस्त्रातली गीता त्यांनी सुरक्षित आपल्या गाडीत ठेवली. शिपाई धावत आला, त्याने गाडीचा दरवाजा उघडला आणि म्हातारे गृहस्थांनी त्या तरुणाच्या खांद्यावर हात दिला आणि त्याला सांगितलं, बाळा ज्या भाभा ऑटोमिक रिसर्च कंपनीमध्ये तू संशोधक म्हणून काम करतो ना, त्या कंपनीचा मालक मी आहे. त्यांचं नाव आहे डॉक्टर विक्रम साराभाई. माननीय इंदिरा गांधींच्या काळात अशा तीस कंपन्याचे मालक होते डॉक्टर विक्रम साराभाई. आणि त्यांनी सांगितलं, बाळा तू माझ्या कंपनीत संशोधक म्हणून काम करतोय, अशा तीस कंपन्याचा मालक मी आहे, पण तुला सांगू तीस कंपन्याला बनवणारा मी आहे, पण मला बनवणारी भगवद्गीता आहे.
एकम शास्त्र देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एकम मंत्रस्तस्य नामानि यानी कर्माप्यक्कम तस्य देवस्य सेवा. जगात गीतेसारखं शास्त्र आहे महाराज. आता गीता जयंती आली आहे. गीता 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 वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे जे म्हणती, गीता
गीता गीता गीता वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे
गीता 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 वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, नित्य
नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा, नित्य
नित्य नेम वाचे
नाही पुनरावृत्ती
अक्षरे, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, नित्य नेम वाचे.
नाही अक्षरे अक्षरे.
गीतेसारखं शास्त्र नाही महाराज. नित्य नेमाने जो गीतेच्या अक्षरांचं पारायण करील, परमात्मा स्वतः त्याला स्वतःपर्यंत घेतो. गीता ही अर्जुनाकरिता तयार झाली, पण अर्जुनाच्या निमित्ताने संपूर्ण जगाच्या उद्धाराकरिता आहे. सूर्य आपल्याला सगळ्यांना प्रकाशित करतो, पण सूर्याचं जे उगवणं आहे ते सूर्य विकासिनी कमळाकरिता आहे. उगवतो कमळाकरिता, पण प्रकाश अख्ख्या जगाला आहे. गीता अर्जुनालाच आहे, पण सगळ्या जगाच्या उद्धाराकरिता कारणीभूत झाली ना. पाऊस हा त्या चातकासाठी येतो, पण सगळ्या जगाचा संसार पावसावर चालतोच ना. पांडुरंग परमात्मा विटेवर आला तो फक्त एकट्या पुंडलिकासाठी आला, पण सगळ्या जगाचा उद्धार झालाच ना.
आणि म्हणून या वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेत पहिली गोष्ट आहे ती वाचन आहे. विटेवरच्या मालकाला फार आवडतं महाराज, वारकऱ्यांनी नित्य वाचनात असावा. एका एका अक्षरा माझी आहे माझा रमाकांत, ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंफिली. एक एक शब्द परमात्म्याचा परमात्मा स्वरूप आहे संतांनी लिहिलेला, म्हणून आपण ते वाचावं. पुण्यामध्ये एस पी कॉलेजला स्वर्गीय मामासाहेब दांडेकर शिकवायचे आणि एक तरुण मुलगा त्या कॉलेजच्या तिसऱ्या मजल्यावर गेला आणि आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त झाला. उडी टाकायला लागला, त्याला आत्महत्या करायची. मामासाहेब फेरफटका मारत होते, वर गेले, बघितलं तर आपल्या कॉलेजचा एक मुलगा आत्महत्या करतोय. मामासाहेबांनी त्याचा हात धरला, का रे बाळा काय झालं? व्याकुळ झाला, म्हणे सर मला नाही जगायचं, मला आत्महत्या करायची. पण का? काही कारण असेल ना, का आत्महत्या करतो? त्याने सांगितलं, सर आत्महत्या करू नको तर काय करू? माझ्या घरच्यांनी लहानपणी माझा विवाह करून दिलाय. माझं स्वप्न होतं की मला खूप काही शिकायचंय, मोठा अधिकारी व्हायचंय, पण लहानपणीच प्रपंच गळ्यात पडल्यामुळे मला आता काही अभ्यास माझ्याकडनं होत नाही. मग संसार करू का अभ्यास करू, काय करू? जुन्या काळामध्ये लहानपणी लग्न व्हायचे ना राजाभाऊ, बालविवाह. म्हणजे तेव्हा जे व्हायचे ते बालविवाह चुकीचेच होते आणि आत्ता जे होतात ते पण काय बरोबर नाहीये. तेव्हा बालविवाह व्हायचे आणि आता नवरदेवाच्या डोक्याला एकही बाल शिल्लक राहत नाही तेव्हा होतात. त्या मुलाने सांगितलं, सर मी करू तर काय करू? मामासाहेब त्याला म्हटले, ठीक आहे, तुला आत्महत्या करायची ना? म्हणलो, आज नको करू, उद्या कर. मी काय तुझ्या निर्णयाला काही म्हणत नाही, फक्त आज नको करू, उद्या कर. मग मी आज काय करू? मामासाहेबांनी त्याला छान जगद्गुरु तुकोबारांची गाथा दिली, सांगितलं एवढी घरी घेऊन जा, जरा वाच गाथा आणि मग उद्या काय तुझा निर्णय मला सांग. तो मुलगा घरी आला, त्याने तुकोबारांची गाथा उघडली, गाथा वाचायला सुरुवात केली आणि गाथा वाचताना त्याच्या लक्षात आलं की माझ्या जीवनात एकच दुःख आहे, लहानपणी लग्न झालं म्हणून अभ्यास कसा करून मोठं अधिकारी कसा होऊ. पण ज्यांची गाथा तो वाचतोय त्या तुकाराम महाराजांच्या आयुष्यातली दुःख जर त्याने बघितली तर त्याच्या लक्षात आलं, अवघ्या वयाच्या तेराव्या वर्षी तुकाराम महाराजांच्या गळ्यात संसार पडला.
नुकताच संसार तुकोबारायांच्या गळ्यात पडला आणि त्याच क्षणी तुकाराम महाराजांचे वडील गेले. बाप गेला, दुष्काळ पडला, एक पत्नी तुकोबारायांची गेली, अन्न पाण्या वाचून पत्नी गेली, बाप गेला, पोटचा गोळा लेकरू गेलं. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, आणि बोलता बोलता आई तुकोबारायांची गेली. कमी दुःख आहे महाराज. आईन तारुण्याच्या काळात तुकाराम महाराजांच्या घरातली इतकी माणसं गेली आहे. बाप मेला न कळता, नव्हती संसाराची चिंता, बाईल मेली मुक्त झाली, देवे माया विरहित केली. पोरे मेले बरे झाले, माता मेली मज देखता, तुका म्हणे हरली चिंता. विठो तुझे माझे राज्य. देवा, बाप मेला, पत्नी मेली, मुलगा गेला, आई गेली, अरे एकापेक्षा एक, एकापेक्षा एक असे शेकडो दुःख तुकाराम महाराजांच्या जीवनावर आले. आणि तो मुलगा ती गाथा वाचतो. एक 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 पान गाथ्याचं वाचत असताना पुढचं पान त्याने उलटलं आणि एका मागून एक, एका मागून एक अभंग वाचत असताना त्याच्या लक्षात आलं, एवढे दुःख ज्यांच्या जीवना जीवनात आहेत त्यांचा निर्णय काय जगण्याचा. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाची अंग आनंदाची अंग आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंदाची अंग आनंदाची अंग आनंदाची आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंदाची अंग आनंदाचे डोही आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. आनंदाची अंग आनंदाची अंग आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग. शेकडो दुःख ज्यांच्या जीवनावर आहे ते तुकाराम महाराजांचा निर्णय असा आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग. गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीचा जिव्हाळा तेथीचा जिव्हाळा, तेथे बिंबे आनंदाचे डोही आनंद तरंग. येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगाईत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. काय निर्णय तुकाराम महाराजांचा, आनंदाचे डोही आनंद तरंग. एवढी घरातली माणसं गेल्यानंतर, एवढे संकट आणि दुःख कोसळल्यानंतर सुद्धा हा महात्मा जगातल्या सगळ्या दुःखावर पाय ठेवतो आणि मला आनंदी जगायचंय, माझा पांडुरंग मला आनंद देतोय. हे तो मुलगा वाचतोय ज्याला उद्या आत्महत्या करायची. त्यामुळे जर कोणाच्या डोक्यात आत्महत्या असेल त्याने चांगलं ऐकून ठेवा. काय सध्या आत्महत्येला फार कारणं लागत नाहीत. संसारातल्या छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा आज लोक चुकीच्या निर्णयाकडे जातात. आयुष्य एकदाच आहे महाराज, पुन्हा नाहीये. फार सांभाळा स्वतःला, आपण फार महत्वाचे.
या जगात कितीही दुःख येतील, पण ईश्वराने तुम्हाला जे बनवलंय त्या दुःखावर पाय ठेवून तुम्हाला पुढे जाता येतं. त्या मुलाने वाचलं की तुकाराम महाराज म्हणतात मला आनंद मिळतोय, माझ्या भजनाने पांडुरंगाने मला आनंद दिलाय. आणि तो अंतर्मुख झाला. अंतर्मुख झालेला मुलगा तुकाराम महाराजांच्या गाथेचं पारायण केलं, रात्रभर तुकोबारायांच्या भजनात आनंद घेऊ लागला आणि सकाळी उठला, कॉलेजला गेला, स्वर्गीय मामासाहेबांची भेट घेतली आणि सांगितलं, सर माझी आत्महत्या करायची कॅन्सल झाली. मामासाहेब म्हटले, काल तर तू म्हटला होता मला आत्महत्या करायची. म्हटले आता कॅन्सल. म्हटले मग आता काय करायचं? त्याने सांगितलं आता मी संसार पण चांगला करणार, बायकोचं पण संगोपन चांगलं करणार आणि अभ्यास पण करणार. आणि नवल ऐका, तोच मुलगा सोलापूर जिल्ह्याचा कलेक्टर झाला होता, यस बिडवे त्यांचं नाव आहे. काय बनवते गाथा, काय बनवते ज्ञानेश्वरी. ते साधारणतः काळ कोणता असेल मला माहिती नाही राजाभाऊ. ज्ञानेश्वरी आणि गाथा इतकी महान करते माणसाला. म्हणून वारकऱ्यांमध्ये पहिली त्याची जर संध्या काय असेल, आचारसंहिता काय असेल तर वाचन. त्याने वाचन करा.